Bapu Varta News Network. Gondia नगर परिषद निवडणूक माजी आमदार राजेंद्र जैन यांनी सहकुटुंब केले मतदान, अधिकाधिक मतदानाचे आवाहन. गोंदिया शहर आज नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने लोकशाहीची ताकद पुन्हा एकदा पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, कोऑपरेटिव्ह बँकेचे जिल्हा अध्यक्ष आणि गोंदियाचे माजी आमदार राजेंद्र जैन यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासह शहरातील म्युनिसिपल स्कूल मतदान केंद्रावर म्युनिसिपल स्कूल पोलिंग बूथ पोहोचून आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान केल्यानंतर त्यांनी जनतेला संदेश देताना सांगितले की मतदान केवळ अधिकार नाही, तर प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. शहराचा विकास आणि योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी प्रत्येक मतदाराने मतदान करणे आवश्यक आहे. मतदान केंद्रावर जैन कुटुंबाच्या आगमनामुळे लोकांमध्ये उत्साह संचारलेला दिसला. माजी आमदारांनी स्पष्ट केले की प्रत्येक मत महत्त्वाचे असते आणि जास्त मतदानामुळेच लोकशाही बळकट होते. शहरात मतदान प्रक्रिया शांततापूर्ण आणि उत्साही वातावरणात सुरू आहे. तसेच नागरिकांमध्ये असलेली जागृती स्पष्टपणे दिसून येत आहे. Bapu Varta News Network, Gondia Bhandara जिल्हा प्रतिनिधी रोहिणी रणदिवे.
नगर परिषदची निवडणूकसाठी सहपरिवार आज मतदान केलेलं आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आज जे मतदान आम्ही केला त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची घडी नक्कीच निवडून येणार आणि उद्या जे परिणाम येणार आहे त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोंदिया नगर परिषदमध्ये एक नंबरवर राहणार अशी आमची कल्पना आहे. नगराध्यक्ष नक्की राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडून येणार आहे गोंदियामध्ये आणि जे प्रभागामध्ये ज्या पद्धतीने वातावरण आहे, आम्हाला असं वाटतं की नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्वात जास्त सीट निवडून येणार. नक्कीच मतदान आपला अधिकार आहे आणि गोंदियाकरांनी सर्वांनी, आमची विनंती आहे की सर्वांनी मतदान करावे.